नमस्कार मित्रांनो, भारत देशातील सर्वात मोठी छत्रपती शिवरायांची मूर्ती या गडावरती आहे. येळ्ळूरमध्ये असलेला राजहंसगड, जे बेळगावपासून 12 किलोमीटर अंतरावरती आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा या ठिकाणी गड पाहायला या. गड खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि खूप भारी गड आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज या ठिकाणी मी आलेलो आहे कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या तिन्ही राज्याच्या सीमेवरती असलेला राजहंसगड, जो आहे येळ्ळूर या गावापासून थोड्याच 3 किलोमीटर अंतरावरती. आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आहेत रील स्टार अभिदादा, श्रेयस, सचिन आणि शुभम. गड पाहत असताना पायथ्यापासून फक्त 100 मीटर अंतरावरतीच गडाला सुरुवात होते. सुरुवातीला आपल्याला गोमुखी दरवाजा पाहायला मिळतो. आतमध्ये जात असतानाच माझे फॉलोअर्स मित्र भेटले. बाहेरील गोमुखी दरवाजाचे बांधकाम आजही भक्कम आहे. महादरवाजातून वरती आला की आपल्याला गडावरती सिद्धेश्वर मंदिर दिसते. मंदिराच्या पुढे थोड्याच अंतरावरती आपल्याला जगातील सर्वात मोठी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. महाराजांची मूर्ती पाहिल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळाली. दर्शन घेऊन आम्ही गड फिरायला सुरुवात केली. गडाची तटबंदी आजही भक्कम आहे. गडावरती आपल्याला पाण्याचे तलाव, जुनी वास्तू पाहायला मिळते. गडावरती एक चोर दरवाजा सुद्धा आहे. तो कुठे आहे याचा फलक आम्हाला गडावरती पाहायला मिळाला नाही. या गडाचा इतिहास पाहत असताना रट्ट घराण्याने हा राजहंस गड बांधलेला आहे. त्यानंतर आदिलशाहीच्या काळात आसाद खान लारी या पर्शियन सरदाराने दगडाने हा किल्ला बांधला. या किल्ल्यावरती प्रामुख्याने 3 लढाया झाल्या. पहिली लढाई पेशवे आणि सावनूरचे नवाब यांच्यामध्ये झाली. दुसरी लढाई पेशवे आणि टिपू सुलतान याच्यामध्ये झाली. तिसरी लढाई भिवगड आणि राजहंसगडच्या सैन्यांच्या मध्ये झालेली आहे. या गडावरून आपल्याला विजापूर बाजूचा प्रांत, गोवा बाजूचा प्रांत आपल्याला पाहायला मिळतो. बेळगावपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती येळ्ळूर नावाचे गाव आहे. त्या गावामध्येच फक्त 3 किलोमीटर अंतरावरती एका उंच टेकडीवरती हा राजहंसगड आहे. गड खूपच सुंदर आहे. आजही गडाचे बांधकाम अगदी भक्कम आहे. गड स्वच्छ आहे, खूप सुंदर आहे आणि गडावरती आपल्याला जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्या जवळच हा गड आहे, तर तुम्ही सुद्धा जर नक्कीच गडकिल्ले फिरायचा विचार करत असाल तर या राजहंस गडाला एकदा नक्की भेट द्या. खूप सुंदर असा गड आहे. बऱ्याच दिवसानंतर यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की माझे RokhThok vishal हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा
आणि कमेंट करायला विसरू नका अजिबात.
जय शिवराय.